नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची देवपूजा, बाकीची जी सकाळची आपली कामं असतात साफसफाईची, तर सगळी झाली. म्हटलं चला देवपूजा केल्यानंतर मग तुमच्याशी बोलावं. तर असं मळ्यातली ना आपले देशी भेंडी आणलेले, हे बघा. आणि ह्याला काटे बघा किती असतात, हे बघा इतके काटे असतात ना, आपल्याला भेंडी सुद्धा कट करताना ना आपले हे काटे असं टोचत असतात आणि इतके काटे असतात ना काय सांगू नका. आणि ह्याची भाजी जर बनवायची झाली, आता स्वच्छ मी ना मी जेव्हा म्हणजे उठले होते तेव्हा धुवून घेतले. माझा चहा बनवताना ह्यांचा चहा ठेवलाय मी, तर धुवून घेतलं. आणि आपल्या गार्डनमधला शेवटचा दोडका मिळालाय, तर म्हटलं थोडीशीच भाजी बनवायची आहे. कुकरमध्ये डायरेक्ट बनवणार होते, म्हटलं चला लाल मसूर डाळीमध्ये मी बनवून घेणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, ही भेंडी स्वच्छ धुतली ना, ह्याची एक ट्रिक आहे, अशी उभी ठेवायची भेंडी आणि ह्याचे काटे काढून घ्यायचे, त्याशिवाय ही भेंडी खायला चांगली लागत नाही, नाहीतर पूर्ण नरड्यात उतरते ही आणि टोचते सुद्धा. तर तो नंदी आहे ना सारखा आत यायला लागलाय. पोरींचा नुसता सकाळपासून कालवा. एरवी नऊला उठायच्या पोरी, नऊला उठायच्या पोरी आता साडेसहा सातलाच माझ्या अगोदरच चालू असते त्यांचं. आता एकदम क्लिअर. जशी आपली बाजारातली हिरवी भेंडी डायरेक्ट आपण चिरतो तसं नाही, ह्याला खूप कुटाणा आहे, त्यामुळे ही भेंडी चवीची आहे. बघा काटे पूर्ण गेले. फक्त ह्याला जे कापड वापरतो ना आपण खडमुड, जसं की आता हे छोटा आपला टॉवेल आहे, खडमुड्या कापडानेच आणि उलट दिशेनेच काढावं लागतं ह्याचे काटे. पूर्वी मला आवडत नव्हते, आता आवडते. एवढंच की काटे क्लिअर क्लिअर निघायला पाहिजे. गेला का नंदी आत का? आपल्या लकीला बसू देना, खाऊ देना, उठू देना, बसू देना, लकीनं सवय लावली घाल त्याला, माहिती आहे का?
ते खेळते दोघं.
लकी सुरुवातीला जेव्हा आपण गंगा आणली होती ना, सुरुवातीला सारखं त्या ह्याच्याकडे जायचं, नंदीकडे जायचं, त्या गंगाकडे जायचं. आता ते नंदी त्याला खाऊ देना, उठू देना आणि बसू देना.
खेळायला लागलेत आता.
खेळायला लागलेत आता. खेळायला लागले म्हणजे लकीच्या पाठीवर जाऊन बसते नंदी. तर त्याची मका वगैरे खाऊन झाले गंगाचे. आणि सगळं परिसर काल आम्ही दररोज पाच वाजता सगळं अख्खा परिसर स्वच्छ करत असतो. अजून आहे असं सगळं झालंय. बघितलं की अंगाला काटा येते, तर मेन मेन आपलं अंगण हे झाडून घेते. गार्डन मधलं मग सकाळी पहाटे एवढं शक्य होत नाही, विचू काट्याची भीती वाटत असते, कारण की बघा झाडं म्हटले की थोडीशी अडचण येत असते ना तिथं. मग माझी कामं झाली की परत मी जाऊन साफसफाई करणार, जसे की परत एकदा गंगा बसली पण साफसफाई करून घ्यायचं. चला हे सगळे काटे काढून घेते आणि आधी ह्यांना चहा देते. गंगाला ना असं भेंडीचं, परत आपले जे पालेभाज्या कट केले सगळं खाते, हे एक वेस्टेज जात नाही. अगं हळू की बाई, पाडशी डबल काम लावची. आणि मदत कार्य चालू आहे आईला. तर मी एक एक तयार करते, पोरं नेऊन ठेवते बाहेर. सावकाश सावकाश गा साव हळू.
ती साधी फोडणी, जिरे मोहरी टमाटर आपलं लसूण खोबरं आणि सगळं तिखट वगैरे टाकायचं आणि आपली डाळ टाकायची आणि थोडंसं वाटलंच तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. फोडणी टाकले बघा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलंय आणि मीठ बास. तर साधी सोपी आहे. आणि कुकरमधली डाळीतली जर करायचं असेल तर भरपूर असा कांदा घ्या, टोमॅटो, गरम मसाला, जिरं मसाला, धना पावडर, बारीक कट केलेलं किंवा उभा दोडकं घ्या, खूप छान असं लागतंय. तर हे बघा असं इथं तडका दिलाय गॅसवरती, तुम्हाला दाखवते. आणि आता हे चुलीवरती नेऊन ठेवणार आहे. तर नाश्त्याला बघा ब्रेड आणलं होतं ह्यांनी, तर ब्रेड आणि चहा असं खायचं आहे. आईंना पण आपल्या आवडतं. आधी चहा ब्रेड खाऊन घेणार, भेंडीची तयारी केली. मग अशा पद्धतीची मी दिले फोडणी. आपल्या आई बसले त्या चहा आणते पहिला आई चपात्या बनवायच्या अगोदर. हे बघा भेंडीची रेसिपी तर सगळ्यांनाच माहिती आहे. एकसारखं भरपूर तेलात आपलं छान परतून घ्यायचं. गॅदरिंग झालं की कट करू सोनू केस. काय फाट्याला फुटलेत ग, किती नखरे असतेत बघा. राहू दे राहू दे, गुत्ता काढू सगळा. भेंडी आपली भाजेल, छान भाजले. तेल, जिरे मोहरी, लसूण खोबरं आलं ते पेस्ट, काळा तिखट, हळद, मीठ आणखीन घालायचं आहे आणि ह्याच्यात परतायचं. आणि ह्याच्यावरती छान शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर टाकायची. तर हे बघा मस्त आपली भेंडी रेडी. तेल लावू नको, हे लावू नको, नखरे असतात बघा मुलींचे नुसतं. हे बघा मस्त तेल तेल म्हणते यांच्या बघून भेंडी. काय अगं मी भेंडीला तेल तेल म्हणाले परी. <laughs> तर स्वयंपाक आवरला. तर दोडक्याची छान भाजी, भेंडी, चपाती, भात करून घेतला. आणि आज बघा रव्याचे लाडू करायचे आहेत. तर पाच सहा दिवस झाले रव्याचे लाडू करायचे करायचे म्हणते, बाकीचे इतर कामं निघतात त्यामुळे ते होऊनच राहते आणि राहतंच तसंच आणि उशीर होते परत. म्हटलं चला आज कसल्याही परिस्थितीत बाकीचे सगळी कामं सोडायची आणि आधी रव्याचा लाडू बनवून घ्यावं. जसं की बघा आता वारं पण जास्त नाही सकाळ सकाळी आणि कामात काम होऊन जाते. चूल आपली पेटलेली आहे. बरोबर एक किलोचे रव्याचे लाडू बनवायचे आहेत. तर माझं एक तुम्हाला एक प्रमाण सांगते मी कुठल्या पद्धतीनं करते. तर प्रत्येकाची पद्धत असते सेम, दिवाळीत पण सगळे करतात आणि सगळ्यांना रेसिपी माहीत आहे. तर माझं एक परफेक्ट असे प्रमाण दाखवते. अचानक रव्याचा लाडू का बनवते तर तुम्हाला मी सांगणारच आहे. तर एकाला करून न्यायचा आहे रव्याचा लाडू आणि भरपूर असं खाऊ वाटते त्या व्यक्तीला. म्हटलं चला तर आपण बनवूया रव्याचा लाडू. आज कसल्याही परिस्थितीत बनवायचं आणि ह्यांना घेऊन जायचंच त्या व्यक्तीकडे. तर अशा पद्धतीने छान एकसारखं रवा भाजून घेते. आणि रवा हे बघा तुपात अगदी व्यवस्थित मंद आचेवरती माझा रवा भाजणं चालू आहे. आणि एकसारखं हात फिरवावंच लागतंय, कुठं कच्चं कुठं पक्कं असं राहायला नको.
आणि बारीक रवा असल्यामुळे थोडी काळजी घ्यावी लागते. तसे बघायला गेलं तर माझी क जाड कढई आहे, त्यामुळे करपायची काही शक्यता नाही. एकसारखं तुपात आपला रवा परतून घ्यायचा. रवा छान भाजलाय. तर तुम्हाला साखरेचं प्रमाण दाखवा म्हणून घेतलं. तर ह्याच ग्लासने बघा मी मोजले आता, तर तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चार ग्लास माझा रवा होता ना, तर एक ग्लास त्यातलं कमी, म्हणजे तीन ग्लास मी साखर घेणार आहे. हे बघा दोन, आणि साई परी थांबलेत बाहेर, त्यांची गाडी यायची वाट बघत. आणि हे आपलं तीन तीन ग्लास आपलं साखर झालं. तर पाणी किती घ्यायचं ते तुम्हाला मी जवळ कॅमेरा घेऊन दाखवते. त्याच ग्लासाचा माप पाकातले लाडू बन. तर हे बघा आपलं तीन ग्लास साखर आहे आणि त्याच्यामध्ये आपलं साखर भिजस तर पाणी, इतकं पाणी शिल्लक आहे आपलं एक ग्लासमधलं. तर आणखीन आपली साखर भिजली नाही, म्हणजे कट्टा कट्टी भिजली गेलेली आहे, त्यामुळं राहिलेलं पण मी पाणी ओतून घेते. म्हणजे बरोबर एक ग्लास आपलं मी पाणी ओतलंय तीन ग्लास साखरेसाठी. तर चला पाक करायला लगेच ठेवूया. चूल आपली आहे मोकळी. पावडर आणि थोडंसं काजू बदामचे तुकडे थोडेच राहिलेत माझ्याकडे. काजू बदामचे तुकडे जेवढे आहेत तेवढे घालून घेते. बघा रवा आपला एकदम मस्त कलर बदलूस तर भाजलाय मी, अगदी मस्त आणि गरम गरम आहे. आणि इकडे बघा पाकाला ठेवलाय. तर एकसारखं मी साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत मी आपला हा झारा चालूच ठेवणार आहे. जेणेकरून काय होतंय एक एकदा कळत नाही. जसं की बघा साखर जाऊन तळाला चिटकतंय, पाक पुढं तर जातो मागं तर जातो, त्यामुळं एकसारखं आपलं हे झारा फिरवत राहिलेलं बरं पडतंय. आणि जाळ पण मी बऱ्यापैकी लावलेलं आहे बघा, पटकन होतं पाक, पाच ते सहा मिनिटातच पाक होतं. चला एकसारखं हे ढवळून घेते आणि पाक आले की तुम्हाला दाखवते. थोडं थोडं साखर मेल्ट व्हायला चालू झाले आपले. हे बघा साखर ढवळस तर लगेच आपला पाक तयार होते. कसं सांगते तुम्हाला आता. हे बघा आपले तार येते, दिसते का? हे बघा तुटक तुटक तार, म्हणजे आपलं पाक तयार. तर पातेले मी काढून घेते आणि तुम्हाला आपलं बोटानं पण दाखवते. इतकं खराब झालेत ना माझे, जसं की बघा चुलीवरची भांडे घासून भाजी तोडून. हे बघा तार दिसते, अशा पद्धतीचे तार दिसून येते बघा. हे बघा. तर आपल्या ह्याच्यामध्ये आता बघा वेलायची पावडर आणि थोडे काजू बदामाचे तुकडे आहेत, एवढेच राहिलेत माझ्याकडे.
आणि ढवळून घ्यायचं आणि आपला रवा मिक्स करून घेणार बघा सगळं. आता हे बघा रवा मिक्स करून घेते आणि आपला हा रवा पूर्ण मिक्स करून घ्यायचा. तर मिक्स करून घेते मी आधी. हे बघा तर सगळं मिश्रण मिक्स करते. सुरुवातीला इतकं भीती वाटते बाई किती पातळ झालं असं वाटतं, पण काय नाही, सगळं हे आटवून येतं. आणि ह्याला झाकून ठेवायचं आपलं. बघा एकसारखं आपलं सगळं रवा मिक्स झालाय. तर पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तास पण लागू शकते सगळं मिक्स व्हायला. तर सगळ्या झाऱ्याचा रवा वगैरे काढून मी झाकून घेणार आता. चला हे सगळं मी आता झाकून घेते. हे बघा धुणं, भांडी, झाडांना पाणी, शेळीचा चारा पाणी, परत शेळी खालचं झाडायला मला वाटतं एक तास लागला की आई भिजायला.
हा.
गडबड करायचं नाही, जितकं तुम्ही निवांत ह्याला भिजू जाताल तितकं भारी. तुमची काय ताकद लागावाय, थांबा हात दुखल.
हा.
<laughs> ड्रेस आहे म्हटली मला, भाड्याचा ड्रेस आहे.
हा.
तिला म्हणलं ड्रेस असलेला गाण्यावर गॅदरिंगचा भाग घे.
हा.
कार खुश आई, तुला माहितीये का म्हणली मला ड्रेस आहे. मी म्हणलं बरं झालं.
हा.
नऊवारी साडी म्हणली, नऊवारी साडी.
अगो बाई, कोण
साडी नेसायचं लय परीला आवड बाई.
कोण नेसायचं?
तयार साडी भाड्याने.
हं.
सोनूला पण पॅन्ट आणली.
हं.
आता म्हणते ते सगळ्यांना एकसारखं होण्यासाठी भाड्याचे कपडे, काळं शर्ट काळं पॅन्ट सोनूला.
हं.
हे बघा मस्त असं आपलं रव्याचं लाडू बसतंय एक नंबर. तर अशा क्वांटिटीमध्ये आम्ही सगळं आपलं करून घेणार. दिवाळीला खाऊ वाटत नाही, आता काय वाट आता खाऊ वाटते बघा.
हं.
दिवाळीच्या वेळेस रव्याचे लाडू बिलकुल खाऊ वाटत नाही. मी एक पण खाल्ले नाही आई,
नाही, मी खाल्लं ते तळल्याला खायचं नाही, हीच खाल्लं.
नाही खाल्ले. र कळीचं लाडू मला वाटतं तुम्ही अर्धा मी अर्धा खाल्लं होतं माहिती आहे का दुसऱ्या दिवशी का त्या दिवशी, त्याच्यावर नाही. आता खाऊ वाटतंय. उद्यापासून चालू आहे. उद्या बालवाडीचं गॅदरिंग आहे, परवा दिवशी परीच आहे, तेरवा दिवशी ह्यांचं आहे.
हं.
नेमकं ह्यांना दिवस पाळी चालू होत्या, आठ दिवस बसून होतं.
हं. हं.
आता अवघडच आहे. गेल्या वर्षी गहू खुरपायला बाया होत्या माहित आहे, किती वडाताण सहज बसते.
हं.
हेच तर झालं पाहिजे म्हणल्या परी.
खा गं बाय.
हा तिला वाटलं शाळेला जास्त होईल वाटलं, भिजायला उशीर लागते ना ह्याला.
हा.
यस तर बनव म्हणले. हे बघा दोन्हीकडनं लाडू बांधले. वाजले सव्वा बारा. जेवण पण करायचं आहे आणि तुम्हाला लाडू पण दाखवते. नाही मोजलं, आता मोजते डब्यात भरताना. हे बघा आपले मस्त असे रव्याचे लाडू तयार झालेत. कसे दिसतात माहित नाही व्हिडिओमध्ये, एक नंबर असे झालेले आहेत. हे बघा अगदी मस्त एकसारखे असे बांधून झालेले आहेत लाडू. जेवे आई, हे ठेवते हडकायला आणि जेवण करतो. दोडक्याची भाजी बघा कढईमधून काढून घेतली. डाळीतला दोडका मस्त लागतो. चला आईसाहेब आमचे जेवायला घ्यालेत. शॉर्टमध्ये बरेच कमेंट आले की ताई लाडू खूप छान झाले आणि परत पाकातले आहेत का ह्याचे आहेत साखरेचे आपले दळून घालतो ते तुम्हाला तर माहिती आहे मी पाकातले केलेलं आहे. सगळ्यांना खूप धन्यवाद लाडू छान झालेत असं म्हणल्याबद्दल. आणि खरंच लाडू खूप गोड आणि छान झालेले आहेत, चवीला अगदी मस्त मऊसूत असे लाडू झालेले आहेत. तर हे का लाडू केलेत मी तुम्हाला सांगू का, आपल्या मळ्याच्या शेजारी एक आत्या असतात, ते आपल्या कामाला येतात आणि त्यांच्या सुनेला ना म्हणजे आता दिवस गेलेले आहेत, तर म्हटलं चला त्यांचं डोहाळं करूया. परवा जेव्हा आत्या मिरची तोडताना जेवण करत होत्या ना आमच्याबरोबर, त्यांना व्हिडिओ द्यायला जास्त आवडत नाही, पण मी दाखवलेलं आम्ही तिघी जेवत होतो. तर त्या आत्या बोलता बोलता असं बोलून गेले की रव्याचे लाडू खावं असं वाटते त्यांच्या सुनेला त्यांना मला असं. तर म्हणलं चला बोलून गेला ना आत्या, तर पटकन बघा आज काल करावं म्हटलं, काल दिवसभर काय जमलंच नाही करायला. मळ्यात गेलो, परत काय काय कामं लागली, घरी कोण कोण आलं, घरी जरी कोण आलं तासभर गप्पा मारण्यात चहा पाणी करण्यातच जाते. आज काही झालं स्वयंपाक झाला झाला रव्याचे लाडू बनवावं, लाडू बनवली. इथं चहा ठेवलाय, चहा पिऊन आम्ही आता निघतो. तीन वाजलेले आहेत. आई मी तर आई साडी बदलत नाही म्हणतात, मी तर बदलले. एक चार पाच घरं करायची आहेत आमच्या भावकीतली, ही ती सगळीकडे जायचं आहे. तर स्टीलच्या डबा नेण्यापेक्षा म्हटलं माझ्याकडे अशा दोन भरण्या आहेत, तर म्हटलं मोठी नाही यायचं, म्हटलं आता हे भरण्यासकट आपलं लाडू आत्यांना आणि त्यांच्या सोनूला द्यावं. तर डोहाळे पुरवायला मी रव्याचे लाडू बनवलेला आहे. तर त्यांच्यासाठी एक सरप्राईजच आहे की मी त्यांना त्यांना माहित नाही की मी त्यांच्या घरी चालले किंवा यायला लागले, काही नाही. तर म्हटलं चला थोडेफार तयार झाले, फक्त विंचरायचं तेवढं बाकी राहिलंय. आधी म्हणाले हे चहा ठेव, सकाळच्या विलायची आपण बारीक करताना जो सालपट राहतं ना त्याचं मस्त विलायची चहा केलेला आहे. आता हे बघा अशा प्रकारे मस्त असे लाडू, आणि एक अर्धा एक तास मी बाहेरच ठेवले होते हे लाडू. हे बघा छान झालेत मस्त. हे पण खाऊन बघितलंय, आई पण खाऊन बघितलंय, छान झाले. म्हणजे दोन भरणी एक म्हणजे झाले तर झाले चालतंय, तर आपलं दोन भरणी तर दोन भरणी, तर जेवढे बसतील लाडू तितके मी लाडू नेणार, बाकीचं आपल्या घरी खायला. चला चहा पण छान असं उकळत आहे. हे बघा चहा मस्त विलायचीचा झालेला आहे आमच्या तिघांपुरतं. भरपूर उशीर मी ह्याला आठवते, जेणेकरून विलायचीचा फ्लेवर जास्त येण्यासाठी. टॉवेल पाहिजे मळ्याचं, ते द्या पिशवीत घालून ठेवते.
टॉवेल विसरलाय, टॉवेल टॉवेल मळ्याचा. चला
ह्याच्याकडे कोण झाला?
पोरं, चला पिशवीमध्ये बिस्किट पण घालून घेते. गेलं की तुम्ही शिंकल्यावर माझ्यापाशी बसलं पळूनच गेलं लगे.
पळालं पळालं.
त्याला बी कळालं नक्की काय प्रोसेस चाललंय. चलो तुमची पिशवी घ्या मळ्याची, आमची आमची घेते. तर छान अशी अक्काने शिवलेली आहे बघा पिशवी, मला खूप आवडते. हे बघा जिथं द्यायचं होतं तिथं दिलं. तर ह्यांचं घर आहे बघा हे. तर पटाटा आहे ह्यांच्यात भरपूर. म्हटलं चला पटाटा घ्यावं. सोलापूरची आठवण झाली तर तुम्हाला पटाट्याचा वेल दाखवते. भरगच्च असं पटाटा भरलेला आहे बघा, पटाटेच पटाटे लागलेले आहेत. तर ह्याची भाजी खूप छान अशी लागते. काय निबर आहेत, काय कवळे आहेत. तर जे जे कवळे आहेत ना ते तोडून घेणार. आणि सेम घेवड्यासारखेच फुलं असतात बघा. हे बघा घेवड्यासारखी फुलं आहेत. भरपूर असे पटाट्याचे वेली आहेत ह्यांच्या इथे बघा, तिथे आहेत. परत त्या तिथे झाडावर आहेत. म्हटलं चला जी मला हाताला येतात तीच घ्यावं. काय ह्यांचं कुत्रं छोटंसं बंड्या नाव आहे म्हणे. बंड्या बंड्या तू भिवू नको रे, आमचा पण लकी आहे. शांत बसलाय बंड्या. बंड्या बंड्या बंड्या. <laughs> त्याचे साडेपाच वाजले. तर तिथली असं चार पाच चार पाच घरं केली. तर आपल्या तुरीकडे आलेले बघा. आपल्या तुरीचे दोन तीन असे छोटे छोटे प्लॉट आहेत. तर आई तर ही घेऊन जाऊया की मोडून आपल्या शेळ.
ये येऊ का मोडून?
हा मी मोडते आई, पिशवी घ्या हो तुम्ही आई.
हा मोडून ये.
नाही मी मोडते तर दागा बिगा.
मूर्ती काय हा निकडं
तर जाता जाता आपल्या शेळीचं आपण काय तर सोय करू. हे बघा हे आहे, जसं की आता हे काय ह्याला काय जास्त शेंगा पण नाहीत. आणि परत हे सगळे बायकाच तोडणार आहेत.
नाही त्याला.
ती एक ती एक काढते, ही एक काढते. पैकी वैरण काढून आणली आणि आले बघा आपल्या तिकडे मिरच्याकडे आणि इकडच्या तुरीकडे, विहिरीकडच्या तुरीकडे. आणि पोपट दाखवते दिला.
पुडा.
आणि हे बघा पोपट दमायला आलं, फास्ट आलोय. ह्यांना फोन करायचं या म्हणायला. यांचं चाललंय बोरं खायचं. ह्या बोरापेक्षा ती बोरं गोड आहे, ती शेततळ्यापासली.
हा
हम्म गोड आहे. वांग दिसतंय. हा आणि हे बघा आता पटाटा लागायला चालू झालेत. आणि पाणी दिल्यानंतर आणखी मिरच्या बघा आपल्या लाल व्हायला लागल्यात. आणि ह्या चांगलं आहे ना? हा काटेरी पिशवीतच घाला आई. चला हे बघा माझ्याकडे वैरण आहे, हे तिथं थांबलेत. आता जातो घरी. पाणी दिल्या साईड नाही आई. निबार आहे का? हा तोडा तोडा आई. येते.
उद्या
हे हे काल गेलेले आलेले.
तुमच्या पायाचं वन आहे. <laughs> चला सहा वाजत आले.
चल चल चल, उशीर होईल.
आई फुलं लागायला लागली.
हा.
चला पोरे येऊन बसले असते ना, फोन सुद्धा केली नाही सोनू परे.
तिथं पिवळं आहे हे वाढ.
उद्या तोड्या उद्या.
उद्या तोडू.
मळ्यात नाही यायला बघा सव्वा सहा वाजले, येईपर्यंत सईपरी बसलेले. त्यांना सकाळी सांगितलं होतं की येईपर्यंत आम्ही तुम्ही गॅस वगैरे काय पेटू नका. जसं की बघा आले की चहा दूध प्यायची सवय आहे. तर तिथे का म्हणजे आमच्या भाऊकीतच बटाट्याचे इतकं जबरदस्त वेल होते, आमच्या मळ्याच्या अगदी शेजारीच आहे ते. तर हे बघा अगदी ताजं ताजं असं बटाटे आणलेले आहे. तर माझ्या आईला होती, तर मला आठवण आली आईची. तर माझ्या आईला वहिनीला इतकं हे जबरदस्त आवडते ना, खूप छान आणि अगदी ताजे आहेत. आणि हे बघा आपल्या मळ्यातले काकडी छान वांगी. तर बरेच ताई म्हणतात किती वांगे तुम्ही खाताय, पण आता मळ्यातनं आलेले का टाकून द्यायचं का, शेजार पाजारात तर देतोच. पण आज मी खरं सांगू का, छान आपलं एकदम रबरबीत असं वांग म्हणजे ताजं ताजं बनवणार आहे. आणि बघा एका आत्यानं आमच्या तिथल्या, तर त्यांनी अशी भेंडी दिलेली आहे, देशी भेंडी. तसं जर बघायला गेलं ना आपल्यापेक्षा भेंडीची झाडं त्यांची भरपूर आहेत. आपली कसं दोन तीन झाडं आहेत, त्यांची अशी भरपूर अशी भेंडीची झाडं होती. तर त्यांनी बघा अशी भेंडी या दिली आणि दिसायला तुम्हाला असं खूप मोठं आणि निबर वाटतं लांबनं, आणि दिसायला हे बघा अगदी मऊ लुसलुशीत आहे. तर मी ना भरली भेंडी करणार. देशी भेंडी म्हटलं की घरात सगळ्याला आवडते, फक्त काटे काढायचा जरा त्रास आहे, एक पंधरा वीस मिनिटं नुसतं काटे काढायला जातात. तर आज परत परत भाजीपाला आलेला आहे <laughs> घरात ना, विकत आणायची ह्या दोन आठवड्यात काहीच गरज पडणार नाही. जसं की बघा वांगी म्हणा, भेंडी आणि हरभऱ्याची भाजी असायची मळ्यामध्ये, आणि थोडी गवारी निघायची. आता मळ्यात ना पावटा यायला लागलाय, बऱ्याच ठिकाणी पावट्याला काहीतरी नाव आहे, आता मला ते आठवे ना. तर वरचं सगळं आवरलं बघा आणि बाजरीच्या भाकरी करून घेतले, थोडंसं हडकाला ठेवलंय जेणेकरून ना असं कुरम करम सोलापुरातली सारखी. तर भेंडीची भाजी परत बनवली, ताजी आहे म्हटलं चला, सकाळी पण केली होती पण थोडी अगदी कोणालाच पुरली नाही. आणि सई म्हणाली की परत तिला पाहिजे खायला बाजरीच्या भाकरीवर, चला म्हटलं आपल्याला काही मुलं आवडीनं खातात हेच महत्वाचं आहे. तर आई आल्या बघा, आई आम्ही पोरं सगळे मिळून येथे जेवणार आहेत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.